ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरात इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनामध्ये अंबरनाथ तालुक्यातील जवळपास पंचवीस पेक्षा जास्त शहरी आणि ग्रामीण भागातील शाळकरी विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन विविध प्रयोग सादर केलेत. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करून विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव मिळावा यासाठी इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यंदा हे या प्रदर्शनाचे दुसरे वर्ष असून मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात सहभाग घेतला. यामध्ये इयत्ता पाचवी ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा गट आणि इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा गट अशा दोन गटांमध्ये विद्यार्थ्यांचं वर्गीकरण करण्यात आलं होतं. यावेळी तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या विषयांवर आधारित प्रयोग सादर केले. यामध्ये स्वरक्षण, सुरक्षा यंत्रणा, रडारची कार्यप्रणाली, सौर ऊर्जा आधारित उपकरणे व कार्यप्रणाली, पौष्टिक आहार, रेल्वे सेवा, हवाई वाहतूक, शहरी नागर रचना, परंपरा, वाहतूक व्यवस्था, जीवनशैली, मैदानी खेळ, सोशल मीडिया, योगासने अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी स्वयंचलित आणि चित्र स्वरूपात प्रयोग सादर केले.
आमचा इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ आहे. ही सगळ्यात जगातली दुसरी महिलांची ऑर्गनायझेशन आहे. आम्ही सगळे फक्त सोसायटीसाठी काम करतो. जिथे कुठे मदत लागेल, जिथे कुणाला काही हवं असेल किंवा मुलांना प्रोत्साहन कसं द्यायचं ह्या बाबतीत आम्ही सगळी कामं करतो. ते ज्या पंचवीस शाळा आहेत त्या एकदम रोटरी आदिवासी स्कूल, जिथे म्हणजे फारसं फंडिंग नाही किंवा तिथे सगळी आदिवासी मुलं शिकतात, तिथपासून फादर ॲग्नेल आणि बी बी आर टी सारख्या ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत त्याच्यामधली पण मुलं आहेत. सो ही सगळी मुलं एकाच लेवलवर कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत आहेत. सो त्याच्यामुळे सगळ्यांनाच प्रोत्साहन मिळेल.
हा आमचा सेकंड इयर आहे, दुसरा वर्ष आहे आणि तुम्ही बघू शकता की मुलांनी किती छान केलं आहे. याच्यात around twenty six school participate केले आहेत आणि आम्ही वेगवेगळे कॅटेगरी आणि ग्रुप्स दिलेत. त्याच्यात थीम आहे personal safety, biological biodiversity and your internal system, त्यांचे वर्किंग मॉडेल्स. आमचे चीफ गेस्ट होते scientist from N M R L doctor Nimbalkar आणि yes, we are having good amount of prizes. आणि हा सायन्स एक्झिबिशन या आयडियाने ठेवला आहे की आम्ही खूप नवीन सायंटिस्ट बघतोय. सो मुलांनी आज जे पण उपक्रम केले आहेत, these are all very creative आणि ते तुम्ही पण बघितले असतील.
प्रदर्शनात प्रमुख पाहुणे म्हणून एन एम आर एल शास्त्रज्ञ डॉक्टर विजय निंबाळकर हे उपस्थित होते. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.